नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आता सध्या आहे काकडहिरा गावामध्ये. मित्रांनो, हे समोरचं जर बघितलं गाव, हे काकडहिरा गाव आहे. अतिशय बीडपासून थोड्याशा अंतरावरती असलेलं आणि रेल्वे स्टेशनपासून एक 3-4 किलोमीटरच्या अंतरावर असलेले काकडहिरा गाव आहे. मित्रांनो, या ठिकाणी समोर पाहतोय आपण, या ठिकाणी ट्रॅक टाकण्यात आलेला आहे. तर जवळपास मित्रांनो जर बघितलं तर मुर्शदपूर फाटा ते काकडहिरा फाटा इथपर्यंत ट्रॅक आथरण्यात आलेला आहे मित्रांनो. पटरी टाकण्यात आलेली आहे, स्लीपर पण हातरण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणचं काम आता एक 2 दिवसामध्ये, 2 ते 3 दिवसामध्ये काम चालू होणार आहे मित्रांनो. जर बघितलं समोर ह्या ठिकाणी जर बघितलं तर पाहू शकतोय ते जे ट्रॅक छोटे छोटे पटरे असतात त्याचे जॉईंट करण्यासाठी ह्या जॉईंटर आहेत मित्रांनो. आणि समोर जर बघितलं तर ह्या ठिकाणी ट्रॅक पण आथरलेले आहेत मित्रांनो. जे क्लिपिंग काय हे पाहू शकतो, क्लिप आहेत मित्रांनो. ह्या क्लिपा आणि हे त्याचे रबर आहेत. मित्रांनो, हे जर बघितलं तर एक 2 महिन्यापूर्वीच हे काम पूर्ण झालेलं आहे इथपर्यंत. तर इथून पुढे जे आहे तर मित्रांनो एक पुढे एक थोडा एक ब्रिज आहे. ब्रिज म्हणजे गॅप आहे थोडासा, ते गॅप भराई चालू आहे मित्रांनो. ते पण आपण ह्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण काकडहिरा गावापर्यंत जवळपास सगळा ट्रॅक हातरण्यात आलेला आहे. आणि नवगण राजुरीचा जे 3-4 किलोमीटरचा डिफरन्स आहे त्या डिफरन्समध्ये एक काम चालू आहे मित्रांनो. ते नवगण राजुरीचा डिफरन्स आणि हा डिफरन्स अर्ध्या किलोमीटरचा जर पास झाला तर मित्रांनो डायरेक्ट बीडच्या रेल्वे स्टेशनवरती येऊन ट्रेन उभा राहणार आहे मित्रांनो. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, तुम्हाला मी दाखवलं नवगण राजुरीच्या परिसरामध्ये कशा पद्धतीने काम चालू आहे. लवकरच त्या ठिकाणी ट्रॅक टाकण्यात येणार आहे. आणि तिथूनच एकदम बीडच्या जवळ बघितलं तर हा एवढा टप्पा जे आहे या ठिकाणी काम पेंडिंग आहे मित्रांनो. तर जवळपास आपल्या चॅनलवरती यूट्यूब चॅनलला जेवढे जेवढे शिरापूर गाव ते बीड रेल्वे स्टेशन जेवढे जेवढे टप्प्यावरती काम पेंडिंग आहे ते सगळे टोटल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड झालेले आहेत मित्रांनो. आणि एक शेवटचा हा टप्पा होता मित्रांनो, अतिशय बीडच्या जवळ असलेला एकदम शेवटचा टप्पा हा अर्धा किलोमीटरचाच आहे मित्रांनो, जास्त मोठा पण नाही आहे. तर या ठिकाणी काम चालू आहे मित्रांनो आणि पेंडिंग आहे मित्रांनो. एक थोडंसं मध्ये गॅप असल्यामुळं ते पण काम एकदम 95% पूर्ण झालेलं आहे. ते पण आता गॅप भरणं चालू आहे. ते पण मी तुम्हाला आता ह्याच व्हिडिओमध्ये लगेच दाखवणार आहे मी समोर गेलं की. तर आपण आता इथे काकडहिरा गावामध्ये जर बघितलं तर अशा पद्धतीने खडी हातरून ह्याच्यावरती आता स्लीपर टाकून ट्रॅक टाकणार आहेत. आणि पुढं जर बघितलं मित्रांनो, पुढच्या दिशेने आता मी जाणार आहे ते तुम्हाला मी दाखवतो.
हे समोर पाहू शकतो आपण नगर बीड हायवे मित्रांनो हा, आणि पाहू शकतो आपण, आणि हा बीडकडे जाणारा रेल्वे रोड आहे, ट्रॅक आहे मित्रांनो. आणि हे समोर जे पाहतोय हे काकडहिरा गाव आहे आणि हा नवगण राजुरीकडून येणारा रेल्वे मार्ग. तर आता आपण समोर जाऊन बघूया थोडंसं, अर्ध्या पण एक काही मीटरावरती रेल्वेचं काम चालू आहे, ते जाऊन बघूया आपण. पाहू शकतो या ठिकाणी स्लीपर हातरण्यात आलेले आहेत, म्हणजे हातरण्यात म्हणजे साईडला टाकण्यात आलेले आहेत. मित्रांनो, ह्या कामाला जवळपास होऊन बरेच दिवस पूर्ण झालेले आहेत, त्याच्यामुळे पाहू शकतो आपण असे येड्याबाबळे असतील, झाडं असतील असे या ठिकाणी उगलेले आहेत. हे समोर जे पाहतोय आपण हा बीड नगर हायवे मित्रांनो. मित्रांनो, एकदम बीडच्या शेवटचा जो टप्पा राहिलेला आहे हा शेवटचा टप्पा मित्रांनो, या ठिकाणी काम चालू आहे. हे जे पाहतोय मित्रांनो हा पूल आहे. या पुलावरती जे काकडहिरा गावातले जे लोक असतील त्यांना क्रॉसिंग करण्यासाठी या ठिकाणी म्हणजे पूल बनवण्यात आलेला आहे, बोगदा बनवण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण पूर्ण बऱ्याच दिवसापूर्वी काम झाल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी असे येड्याबाबळी वगैरे या रेल्वे रोडवरती उगलेलं. एक अर्धा किलोमीटरचंच काम, म्हणजे काकडहिरा ते मधलं एक बीडच्या दिशेने येणारा अर्धा किलोमीटरचा डिफरन्सवरती काम पेंडिंग आहे. आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण अशा पद्धतीने जे टप्पा राहिलेला आहे त्या टप्प्याचं काम भराई टाकून काम चालू आहे. पाहू शकतो समोर नगर बीड हायवे समोर आहे. लवकरच हे काम पूर्ण होणार आहे.
मित्रांनो, हा आता एक अर्ध्या किलोमीटरचा डिफरन्स, काकडहिरा ते काकडहिऱ्यापर्यंत एक अर्धा किलोमीटरचंच काम पेंडिंग आहे. हे काम लवकरच पूर्ण होऊन एक 8 ते 10 दिवसामध्ये काम पूर्ण होईल मित्रांनो. लवकरच या ठिकाणी खडी टाकून, स्लीपर टाकून पॅनल टाकणार आहेत. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. Thank you, धन्यवाद.